Hashtag day six नवरात्री माळ सहावी रंग राखाडी. Welcome to Saumaushiv vlogs. Is good evening, कशा आहात सगळे? Welcome to my blog. आज सहावी माळ आहे. बघता बघता आजचा सहावा दिवस उजडलेला आहे आहे सो मी गुड मॉर्निंगच्या ऐवजी गुड इव्हिनिंगपासून सुरुवात करते, कारण की बरं नसल्यामुळे मला ब्लॉग शूट करता येत नाही आहे. आणि मग नंतरून मग सगळं आवरून वगैरे, आता घरातलं सगळं आवरून फ्रे फ्रेश होऊन आता मी रेडी झालेली आहे. सो आजचा क रंग आहे राखाडी, म्हणजेच ग्रे. सो मी आज ग्रे कलरची साडी घातली, कशी दिसते नक्की सांगा. सो चला, आपल्या घरातलं आता काम सगळं आवरलेलं आहे. आता आपण जाऊयात खाली देवीच्या इथे, थोडीफार रांगोळी काढायची. सो रांगोळी काढूया आणि नंतर आपल्या घरात येऊन दिवाबत्ती करूया जेवणाची. सो चला जाऊया फटाफट. हेल्प करायला रिया देखील आहे आणि माऊ देखील. गंदडी गंदी झाली नुसती माऊ.
मी खेळायला जाते.
चला. सो इकडे गेले गेल्या पहिले झाडू वगैरे मारला, चांगलं साफ केलं, नंतर रांगोळी काढायला सुरुवात केली मस्तपैकी. सो <coughs> छान मिक्सिंगमध्ये ॲक्च्युली सुचत नव्हतं काय काढायची, पण नंतर काढून घेतली मस्तपैकी. तिथे माऊची मस्ती चालू होती मध्ये, नाटकी झाली होती तिची, मला पण करायचं, मला पण म्हणून तिला खेळायला जायचं होतं. तर छानपैकी अशी रांगोळी काढलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. इकडे ॲक्च्युली माझा फोन स्विच ऑफ झाला मध्येच.
अरे नाही ना पूजा करायची. दे ना.
चल ये, ओम भूर्भुवः स्वः बोला, या शुभम करोती बोला, ये लक्ष्मी बोल. शुभम करोती कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
छत्रपती विनाशाय
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला तेल कापसाची वात, दिवा जळो मंदिरात, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णुपाशी.
दिव्या दिव्या दीपकार काने कुंडल मोतीहार दिवाला तया कापसाची वास
असा नमस्कार सर्व देवांपाशी.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
पूर्वस्वा सद्गुरुवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सो चला फायनली फायनली रांगोळी वगैरे सकाळी मगाशीच काढलं होतं संध्याकाळी. दिवाबत्ती केली, घरी येऊन दिवाबत्ती केली. नंतर आजचा आजचा प्रसाद जो आहे देवीला पण द्यायचा आहे, तो आज मी देणार आहे. सो आज मस्तपैकी छान जे नैवेद्य देखील दिला आहे, नैवेद्य देखील केला आहे छानपैकी देवीसाठी. सो चला मी तुम्हाला दाखवते आता. हे आजचा नैवेद्य आणि हा आहे आजचा प्रसाद. चला, हो आवाज बदलला आहे. सो चला आता तर नऊ वाजत आले आहेत. आता जाऊया फटाफट खाली आणि पहिले तर आरती होणार, मग प्रसाद वाटप, नंतर गरबा. थोडाफार आता पाऊस पडत होता, ओल्ला झाला असेल सगळीकडे. आज परत ओल्लं ओल्लं सगळीकडे खेळावं लागणार आहे. न इश्यू, चला मजा आहे तेवढीच. नऊ दिवस तेवढेच एन्जॉय करायचे छान. आजचा सहावा दिवस आहे. कसे म्हणता म्हणता पटापट पटापट दिवस निघून जातात आहे. सो चला आता झालेलं आवरलेलं आहे आपलं. आता जाऊयात आपण पटापट खाली, आता बोलूयात. चला काय, सो चला आता आपण जाऊयात खाली. नैवेद्य पण देऊयात आणि आरतीला पण जाऊयात फटाफट, स्पीकर वगैरे घेऊन सगळं.
आज नैवेद्य, आज नैवेद्य आमच्याकडून आहे.
सो चला जाऊया. मावते काकी होती एवढे छान तयार झाले. सो चला जाऊयात फटाफट.
તારી શક્તિથી કોઈ ના જાણ, તારી શક્તિથી કોઈ ના જાણ, તારી શક્તિ ના. સુખ શાંતિ મળે છે મોજ જીવને, મા તારી સાચી બંદીથી સુખ શાંતિ મળે છે મોજ જીવને. મા તું છે સૌની પાલનહાર, ભલે ને હો તારા હજારો નામ. મા તું છે સૌની પાલનહાર, ભલે ને હો તારા હજારો નામ. ગબ્બરના કોખેથી ઉતરી મારી માં, એ ઝુમ ઝુમ પગલે પધારે છે. ગબ્બરના કોખેથી ઉતરી મારી માં, એ ઝુમ ઝુમ પગલે પધારે છે. માં હું કેમ તુજને આવકારું, કઈ સૂઝે નહીં ત્યારે માં તું સાક્ષાત. માં હું કેમ તુજને આવકારું, કઈ સૂઝે નહીં ત્યારે માં તું સાક્ષાત. ઓ વિશ્વંભરી હો દેવી માં. મુઝ અંતરિયે મા સદા તારો વાસ, ઓ વિશ્વેશ્વરી ઓ જગદીશ્વરી. મુઝ અંતરિયે મા સદા તારો વાસ, ઓ વિશ્વેશ્વરી ઓ જગદીશ્વરી. તું દુર્ગા છે તું મોગલ છે, ભવાની છે તું તારા વેલા આવો રે, માડીને કેજો કે મારે ગરબે ઘૂમે રે, માડીને કેજો કે મારે ગરબે ઘૂમે રે. પંખીડા હો પંખીડા, પંખીડા.
सर्वांगी सुंदर उभी नूराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल सापडले, तेव्हा शूरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गजरांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मधुचतुष्कारी, शतकोटीचे गीत वाचे उच्चारी, रघुकुटी राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
टेरेस चालू.
जय देव जय देव. त्रिकोणी गोरे पाता तुझ तिच्या हो, द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर तेंदूर धरुणी हो. उदोकारे गर्जती सकल चामुंडा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठी
पाऊस असल्यामुळे आमच्याकडे भजन भजन चालू आहे.
आदी बंधू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदी बंधू तुझ मोरया. गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देव कृपेचा समुद्रा, देव कृपेचा तू समुद्रा.
मंगल
करणी बाड्यानी वेल तुझे, ईशान पेला गो ईशान पेला हिरवा घोष, भक्त येतील दर्शनास.
तिला सरळ बसव, सरळ बसव तिला. नाही तरी बसव तिला सरळ. पाय टेंगणे करून बसते ती.
माहूरगडावरी माहूरगडावरी तुझा वास, भक्त येतील दर्शनास.
ऐ,
सरी ठुशीन ग सरी ठुशीन मोहन माळ, जोडते मासोळ्या पैंजण चाळ, पट्टा सोन्याचा ग पट्टा सोन्याचा ग मध्ये लाग, हिरवा चुडा शोभला.
सगळी वाट लावून टाकता कपड्यांची.
माहूरगड. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, बोली मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, प्यारे प्यारे गोरों के नैन कजरारे, काले नैनों वाले रे हो, काले नैनों वाला इसीलिए काला. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. अंबाबाई पैठणी घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
बोल अंबे माते. देवीचं गाणं झालं. जय.
अंबे मात की जय. गारवा लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला आळवती, लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला आळवती. या देवीचा काळूबाईचा चौकात फिरवान बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. लहान थोर मंडळी येती काळूबाईचं दर्शन घेती, लहान थोर मंडळी येती काळूबाईचं दर्शन घेती. या देवीची काळूबाईची जत्रा ही भरवण बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.
काय आलं?
यार लागलं.
देवा तुझ्या नावाचं
यार
लागल, याड लागल, याड लागल, याड लागल.
विठू तुझ्या
नावाचं याड लागल. डोळ तुझं आबाळ हे माळ तुझं, जुळ जुळ पाणी जणू कुळ कुळ टाळ तुझं, चौजाईना संसार यो कडू झार सार, नाव तुझ घेतलं नि ग्वाड लागल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल, विठू तुझ्या नाव याड लागल, देवा तुझ्या नावाचं र याड लागल. बोल बोला
बोला पुंडरीनाथ महाराज की
जय. मैंने आया शेरावाली, मुझे बुलाया शेरावालिए, मैंने आया शेरावालिए, शेरावालिए, तूने मुझे बुलाया शेरावालिए.
तूने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गया साथी, मुंह खोलूं क्या तुझसे मांगू,
तुम्ही चेंज करून आणला गरम झाला आज जास्त वेळ चालला ना.
जय माता दी, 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 शेरावालिए, मैं आया मैं आया शेरावालिए.
सो भजन छानपैकी चा पार पडलेलं आहे. आता आम्हाला घरी. आज थोडंफार मूड ऑफ होता कारण की पाऊस पडला, त्यामुळे कुणालाच खेळायला नाही भेटलं. सो कुणालाच खेळायला नाही भेटलं, सगळ्यांचा मूड ऑफ होता. सगळे मस्त ही साडी वगैरे नेसून आले होते छान ग्रे कलरची, पण हे असल्यामुळे, पाऊस असल्यामुळे भेटलंच नाही खेळायला कोणाला. बॅड लक. आजचा सहावा दिवस जरा ह्याच्यात गेला. सो it's okay, चला अजून आहेत अजून भरपूर चार पाच दिवस, चार दिवस तेव्हा मजा करूया. मग तेव्हा प्लीज पाऊस नसू देऊ. आज पडायचा पडू दे, उद्यापासून नको पडू. सो चला, छानपैकी म्हणजे खेळायला नाही भेटलं म्हणून it's okay, पण सगळे असे थोडंफार असं गाणी वगैरे बोलत होते, गाणी म्हणजे देवाचीच गाणी वगैरे बोलत होते छानपैकी. माझ्या माऊनी पण बोललेलं आहे गाणं, तुम्ही बघितलं ना, छान बोलली ना. सो चला, हा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग घेऊन, नवीन काहीतरी घेऊन. आणि उद्याचा कलर आपण सांगूयात. उद्याचा कलर कुठला आहे? रंग आहे ऑरेंज, ऑरेंज कलर म्हणजे नारंगी कलर. तो चला छान मस्त की उद्या ऑरेंज कलरमध्ये भेटूया. आणि <coughs>
आणि मी काहीतरी बोलतीये.
आणि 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 काय?
आणि जर मी मी बोलले ना तर तर शुभांगी आई मला एक चॉकलेट देणार आहे.
हं. म्हणजे ते असं बोलले ते माईकवरती छानपैकी बोललं ना गाणं की कॅडबरी भेटणार. तर माऊने बोलली म्हणून ती आता बोलते की ती शुभांगी ते शुभांगी आई आहे ती आम्हाला चॉकलेट देणार आहे कॅडबरी. तर चला, it's okay, by the way. भेटूया आपण लवकरच नवीन काहीतरी घेऊन, नवीन छान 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 घेऊन उद्याच्या कलरमध्ये, ऑरेंज कलरमध्ये. आणि तो आहे सातवा दिवस. सो चला, tata, bye bye, good night, sweet dreams, take care. छान राहा, मस्त राहा, पावसामध्ये खेळा, पण काळजी घ्या. आणि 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 bye bye, happy Navratri to all, good night.
आमच्या सोमावशी
काय काय काय?
आमच्या सोमावशीला विसरू नका लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला.
कळलं काय बोले? मग आमच्या सौमावशो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला, bye bye, Tata. Thanks for watching <clears throat> Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ching chong. Bye bye.